Ayodhya इथे श्री राम जन्मस्थळावर भव्य असं मंदिर बांधलं जात आहे आणि या राम मंदिरात भगवान रामलला यांच्या मूर्तींच्या प्राणप्रतिष्ठेचा दिवस ठरला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 22 जानेवारी 2024 रोजी रामललाच्या मूर्तींना अभिषेक करत प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. रामललाच्या मूर्तींच्या प्राणप्रतिष्ठेसाठीचा जो शुभ मुहूर्त आहे तो सुद्धा अत्यंत खास आहे. 22 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजून 29 मिनिटं 8 सेकंद असा शुभमुहूर्त काढण्यात आलाय. पंडित गणेश्वर शास्त्री द्रविड आणि पंडित विश्वेश्वर शास्त्री द्रविड यांनी रामललाच्या अभिषेकासाठी संजीवनी हा शुभमुहूर्त ठरवला आहे. या शुभमुहूर्ताचं वैशिष्ट्य म्हणजे कोणत्याही मुहूर्तामध्ये दोष निर्माण करणाऱ्या 5 बाणांपैकी रोगाचा बाण, मृत्यूचा बाण, शासनाचा बाण, चोराचा बाण आणि अग्नीचा बाण यापैकी एकही बाण या मुहूर्तात असणार नाही. संजीवनी मुहूर्त. या मुहूर्ताचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे त्या काळात 9 पैकी 6 ग्रह आपल्या घरात अनुकूल स्थितीमध्ये असतील. शुभ कार्य करण्यासाठी गुरुग्रहाची स्थिती पाहिली जाते आणि गुरुग्रह या काळामध्ये उत्तम स्थितीमध्ये असेल. राम मंदिरातील प्रभू श्रीराम आणि माता सीता यांच्या मूर्ती या पवित्र शाळीग्राम दगडापासून बनवण्यात आल्यात. शाळीग्राम अतिशय पवित्र मानला जातो. हिंदू धर्मामध्ये याला विशेष महत्त्व आहे. ज्या घरामध्ये शाळीग्रामाची विधिवत पूजा केली जाते तिथे सुख समृद्धी नांदते अशीही मान्यता आहे. नेपाळमधील काळ्या रंगाचा हा दगड शाळीग्राम म्हणून ओळखला जातो. गंडकी नदी किनारी हा दगड सापडतो. शाळीग्राम हा भगवान विष्णूंचा अवतार मानला जातो. त्यामुळे या दगडात प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती साकारण्यात आली आहे. राम मंदिराच्या अभिषेकासाठी आयोजित केलेल्या जलाधिवासात सहस्र छिद्राभिषेक हजारो छिद्र असलेल्या घागरीतून केला जाणार आहे. हे भांड काशीमध्ये तयार करण्यात आले. देशातील सर्व तीर्थक्षेत्र, पवित्र नद्या आणि समुद्रातील पाण्याने ही घागर भरून रामललाला अभिषेक केला जाणार आहे. काशीतील वैदिक लोकांच्या सूचनेवरून प्राणप्रतिष्ठा विधीसाठी 9 मंडप बांधण्यात आले आहेत. या मंडपामध्ये 9 आकाराचे हवनकुंड बांधण्यात येणार आहेत. या सर्व 9 मंडपांमध्ये एकाच वेळी धार्मिक विधी होतील. शास्त्रानुसार तलावांचेही 9 आकार आहेत. चतुर्भुज, पद्माकर, अर्धचंद्र, त्रिकोण, वर्तुळाकार, योनिकार, षटकोणी आणि अष्टकोणी. अयोध्येत बांधलेल्या 9 मंडपातील 9 तलावांमध्ये वापरल्या जाणाऱ्या 9 प्रकारच्या समिधा काशीतील वैदिक लोक घेतील. प्रत्येक तलावात समिधा घेऊन हवन करण्यात येणार आहे. या समिधांमध्ये अनेक प्रकारच्या विविध वनस्पतींची सालं, मुळं, पानंही वापरली जाणार आहेत आणि ही पानं, ही सालं, ही मुळं गोळा करण्याचं काम सुरू आहे. अयोध्येत बांधल्या जाणाऱ्या राम मंदिराच्या कामावर देखरेख करणाऱ्या श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टने 22 जानेवारीला होणाऱ्या प्राणप्रतिष्ठेच्या तयारीसाठी निमंत्रण पाठवण्यासही सुरुवात केली आहे.
दरम्यान मंदिराच्या गर्भगृहाच्या उभारणीचं काम 24 तास सुरू आहे, जेणेकरून ते वेळेत पूर्ण व्हावं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह देश-विदेशातील पाहुणे प्राणप्रतिष्ठेच्या या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. नवीन मंदिरासाठी पुजाऱ्यांची निवडही सुरू आहे. पहिल्या टप्प्यात प्राप्त झालेल्या 300 अर्जांपैकी 21 पुरोहितांची निवड करण्यात आली असून त्यांचं प्रशिक्षण सुरू आहे. याच पुजाऱ्यांमधून अयोध्येतील राम मंदिराच्या पुजाऱ्यांची निवड केली जाणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर 2020 मध्ये राम मंदिराच्या उभारणीला सुरुवात झाली. मंदिराच्या गर्भगृहाचं बांधकाम आता अंतिम टप्प्यात आलं आहे. प्रभू श्रीरामचंद्रांची नगरी Ayodhya ही सप्तपुरींपैकी एक आहे. अर्थात हिंदूंसाठी पवित्र असणाऱ्या 7 नगरांपैकी एक नगरी आहे. या नगरीमध्येच प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्म झाला होता आणि याच रामजन्मभूमीमध्ये आता प्रभू श्रीरामचंद्रांचे भव्य दिव्य असे राम मंदिर उभे राहिले आहे. या राम मंदिरामध्ये ज्या प्रकारे रामललाच्या मूर्तींसाठी वापरण्यात येणारा दगड हा नेपाळवरून मागवण्यात आला, त्याच प्रकारे राम मंदिराच्या बांधकामासाठी लागणारा खास प्रकारचा दगडही राजस्थानातून मागवण्यात आला. देश विदेशातून येणाऱ्या असंख्य भाविकांची गर्दी लक्षात घेऊन या संपूर्ण राम मंदिराची रचना करण्यात आल्याचंही सांगण्यात येतं. 24 जानेवारी 2024 पासून हे मंदिर सर्वसामान्यांसाठीही खुलं करण्यात येणार आहे. राम मंदिराचे बांधकाम पूर्ण झाल्यावर अनेक भाविक या मंदिरात जाऊन पूजा अर्चा करू शकणार आहेत. भाविकांची वाढती संख्या पाहता श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टने राम मंदिरापर्यंत जाण्यासाठी 3 मार्ग तयार केले आहेत. रामपथ, जन्मभूमीपथ आणि भक्तिपथ. या 3 मार्गांवरून भाविक प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिरात पोहोचणार आहेत. प्रभू श्रीरामांचं हे मंदिर इतकं सुंदर बनवलं आहे की सर्व भक्तांच्या मनाला भुरळ घालत आहे. बन्सी पहारपूरच्या दगडांनी प्रभू श्रीरामांचं हे मंदिर उभं राहिलं आहे. बन्सी पहारपूरचा हा दगड दिसायला अतिशय सुंदर आणि मजबूत मानला जातो. हा दगड हलका गुलाबी रंगाचा आहे. त्याचबरोबर हे मंदिर जसं दिसायला सुंदर बनवलंय तसंच ते मजबूतही बनवलंय. भविष्यात येणाऱ्या नैसर्गिक आपत्तींचा विचार करूनच या मंदिराची मजबूत अशी रचना करण्यात आली आहे. शरयू तीरावर Ayodhya मनुनिर्मित नगरी या गीत रामायणातील गीतात Ayodhya नगरीचं सुंदर वर्णन करण्यात आलं आहे. आधुनिक वाल्मिकी ग. दी. माडगुळकर आणि बाबूजी म्हणजे सुधीर फडके यांनी अजरामर केलेली ही कलाकृती, हे गाणं नुसतं ऐकलं तरी Ayodhya नगरीचं एक सुंदर रूप आपल्या मनात अलगदपणे उमटण्यास सुरुवात होते. श्रीहरी विष्णूंचा 7वा अवतार मानल्या गेलेल्या प्रभू श्रीरामचंद्रांची जन्मभूमी म्हणजे Ayodhya.
याच अयोध्येत शतकांच्या तपश्चर्येनंतर श्रीरामांचे भव्य दिव्य असे मंदिर उभे राहिले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर राम मंदिराचा मार्ग मोकळा झाला आणि न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणेच श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टची स्थापना करण्यात आली आणि त्यानंतर अनेक बैठका होऊन 5 ऑगस्ट 2020 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते श्रीराम मंदिराचा भूमिपूजन सोहळा पार पडला आणि आता 22 जानेवारी 2024ला रामललाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. प्रभू श्रीरामचंद्र हे प्रत्येक भारतीयाचं आराध्य दैवत आहेत, प्रत्येक भारतीयाचा आदर्श आहेत. प्रभू श्रीरामचंद्रांच्या जीवनाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून चालल्यास प्रत्येकाच्या आयुष्यात येणाऱ्या संकटांना लढण्याचं बळ प्रभू श्रीरामचंद्रांच्या आयुष्याकडे पाहून आपल्यालाही मिळतं. कितीही कठीण परिस्थिती आली तरी सुद्धा आपला संयम न गमावता ज्यावेळी जे करणं योग्य आहे ते प्रभू श्रीरामचंद्रांनी केलं आणि तेच आपणही करावं असाच ईश्वराने जणू काही आपल्यालाही मार्ग दाखवला आहे. परिस्थितीला घाबरून न जाता प्रत्येक परिस्थितीला संयमाने आणि धीराने सामोरं जावं हाच धडा ईश्वराने आपल्याला जणू प्रभू श्रीरामचंद्रांच्या रूपात दिला आहे. रामललाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी Ayodhya नगरी सज्ज झाली आहे. अयोध्यावासियांमध्ये नवा उत्साह पाहायला मिळतो आहे. मित्रांनो, तुम्हीही प्रभू श्रीरामचंद्रांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.